जरांगे पाटील मराठा आंदोलनात साप, विंचू, पाली यांची घुसखोरी. साठ मराठा मोर्चांनी एक लाख एक मराठा लाख मराठा घोषणा बाहुबली ठरवली. पण आता जरांगे पाटलांना प्रसिद्धी मिळाल्यावर प्रत्येकाच्या पोटात कबूतर गुटरगू गुटरगू करू लागले आहे. लिंग पिसाट, महिलांबाबत असभ्य, भगवे उपरे उपरणेधारी सैतान अशी मंडळी आपले ज्ञान दाखवू लागले. अशा चौताल वृत्तींना चॅनलवाले झुकते माप देऊन आपली स्क्रीन भरभराटून घेत आहे. काही राजकारण्यांनी लाखो रुपये मोजून अशांना वळू सोडले आहे. हे सर्व उघडे पडल्याने दोन हजार चोवीसमध्ये यांचा करेक्ट कार्यक्रम होईल. प्रसिद्धीची या नशा किती भयंकर असते हे प्रमाणासह समोर आले आहे. जरांगे पाटील सहज निर्माण झाले नाही. त्या पाठीमागे लोकांचे काम, स्वतःचा त्याग, परिवाराची साथ आणि मराठा आरक्षणासाठी घरावर ठेवलेले तुळशीपत्र यांची गोळाबेरीज होय. नाहीतर साप, विंचू, पाली, उंदीर, घुशी यांनाही वाजत गाजत हार तुरे घालत मुंबईला नेता आले असते. त्यासाठी पा पात्रताच पाहिजे. काळाच्या कसोटीवर लोकांचा भरोसा व्हायला हवा. गाढवाला आंघोळ घालून इस्त्रीचा कोट चढवून ऑफिसात जाईल काय? ते पहिले उकिरडा शोधेल, कारण त्याची पात्रता तेथेच आहे. तेव्हा जरांगे पाटील सतर्क राहा. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.